Hello guys, welcome back to newvlog. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. सकाळपासूनच एवढा पाऊस पडतोय ना, आता कुठं तो थांबलाय, नाहीतर रात्रीपासूनच पाऊस चालू आहे. सो माझी मी सकाळची सगळी कामं आवरली. पाऊस पडला तरी पण घरची कामं करावीच लागतात, तर माझी मी सकाळपासूनच लवकर लवकर कामं आवरली. कारण आज स्कूलला जावं लागणार आहे आरूला, त्यासाठी आरूला तयार वगैरे केली आहे. अजून कामाच्या नादामध्ये ना माझा नाश्तासुद्धा करायचा राहतो. सो ह्यांनी मला नाश्ता दिला आहे. इथं ॲपल वगैरे कापून आणि अंडी बॉईल केलेत, चटणी ठेवलेत, खा बोललेत आरूला स्कूलला जायच्या आधी. खा पिल्लू, तू खाते? गरम आहेत. हा नाश्ता मला ना अजिबात आवडत नाही, मला अजिबात खाऊ वाटत नाही. मला सकाळ सकाळ आवडते चहा चपाती, नाही तर चहा चहा चपाती भाजी असंच मी खाते. पण ह्यांनी जो मला नाश्ता दिला आणि माझ्याकडनं असंच होतं, कामाच्या नादामध्ये नाश्ता राहतोय आणि नंतर मग बोलते डायरेक्ट मी जेवणच करेन. आणि ही रोज मला असं नाश्ता करावा लागतो. भावाला नाश्ता रोज करावा लागतो. काय रोजचं झालंय तुझी नाटकं? कुठून आणायची रोज रोज तुला एक एक रुपया? एक रुपया घेऊन जाते आणि शाळेत गेली की मला लगेच म्हणते धरा मग.
खावान मला येताना हं?
चला, पैसे आले घेऊन. चला जाऊ का?
पैसे घेतल्याशिवाय शाळेत जात नाही. सवय लावली मम्मीने.
मी काय लावलं? माझ्यावर येत आहे तुम्ही.
तुला बाय.
बाईक दिसते.
उचलून घे तिला.
अरे देवा. माझी नको नको होतं माहिती आहे का मला.
ठेव तिला खाली थोडं. अशी येत ना.
हॅलो गाईस, सो असंच बसलो होतो आम्ही आणि काल बाजार झाला ना, मग बाजारातून मटकी वगैरे आणली होती. तर हे मला बोललेत की आज पहिल्यांदा मला असं बोलले की मला मिसळ खाऊ वाटली आहे. तर मी बोललं ठीक आहे बनवूया आपण मिसळ, पण काही सामान नाही घरात, तर तेच आम्ही आणाय पण जाणार आहे. तयारी पण केली मी थोडीफार, म्हणजे जे वाटण लागतं ते खोबरं, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर सगळं ठेवलं आहे. आणि थोडीच आहे माझी मटकी, ही मटकी. आणि मला जास्त मटकी खायला नाही आवडत, पण त्याचा रस्सा आवडतो मला खायला. बोले एवढी मटकी बस होईल. पण राहिलेलं जे सामान लागतं महत्त्वाचं म्हणजे फरसाण. फरसाण असतो, पण मी आता जास्त तेलकट बंद केलं आहे खायचं जास्त, म्हणून तो फरसाण घरात नाही आहे. हसताय काय? खरोखर मी
हावरी बाई तू एक नंबरची. बाहेरचं खायला खाणं काय असलं की हिला पहिले लागतं खायला.
लागतं, पण मी आता जास्त कंट्रोल केले, म्हणजे मी आणू नका म्हणते, नाही तर फरसाणचं पाकिट घरातच असायचं, पण ह्या टायमिंग संपले. मग फरसाण आणायचं आहे, पाव आणायचे आणि मिसळ मसाला एवढंच फक्त आणायचे. आणि जेवढी पोट भरून खायची तेवढी मिसळ मग घरात भेटेल. तर मी ह्यांना म्हणले येऊ आपण बाहेरूनच खाऊन, तर हे बोलले की बाहेर नको, घरी मी बनवलेली तशी त्यांना खायची आहे. तर ठीक आहे
बाहेर आहे ना, तेल असतं माहिती का?
हा, मग घरी काय नसतं का?
नाही, घरी कमी असतं आणि बाहेरची क्वांटिटी कमी असणार, घरातली क्वांटिटी जास्त असते. आपण पाहिजे तेवढे बनवून खाऊ शकतो. पाव शिकला आधी आणि मिसळ अनलिमिटेड असते, मग आपण किती पण खाऊ शकतो.
शकतो, बरोबर आहे. किती पण रसा खा प्या. बरं ठीक आहे, मग आता तेच आम्ही बाहेर सामान आणायला चाललोय. पहिले सामान आणतो, नंतर मी तुम्हाला रेसिपी दाखवते मी कशी बनवते मिसळ. पहिली टाईम बनवली होती, खूप छान झाली होती, मस्त खाल्ली होती पोट भरून. या टायमिंग पण बनवते.
पिल्लूला आमच्या खाऊ आणलं आम्ही.
सो गाईज, आम्ही घरी आलो, आरूला घेऊन आलो.
हा.
आणि आज आरूच्या स्कूलमध्ये काय फंक्शन झाला, सो तिला ही डोक्याला बांधलं होतं, तिने आल्या आल्या घरी काढून टाकले. आणि मी सामान आणलं, मिसळचं पाव आणलं आणि हा फरसाण आणलं. दुकानात आम्हाला त्यांना काय सांगतोय आम्ही, त्यांना समजतच नव्हतं. सो असं आणलं,
असे वयस्कर लोकांना बसवतात ना, त्यांना काय बोलतोय आपण तेच कळत नाही.
कळत नाही आम्हाला. असा नव्हता घ्यायचा, म्हणजे वेगळा असं म्हणजे मोठे मोठे जे शेव असतात ना अशा तशातून घ्यायचा होता, पण त्यांनी सगळं मिक्स करून दिले आणि मला हा आवडला नाही अजिबात. खाऊन नाही आली असं, नंतर करू मिक्स. पाव आणलेत आता असाला. बाहेर आला तर एवढा कंटाळा येतोय आणि आता मिसळ बनवायची. सो पहिली पटापट लागते तयारीला, मिसळ बनवते. भूक तरी एवढी लागली ना, बसच.
काय बोलते? झोप आली? पण तू जेवली नाही अजून. नाही जेवायचं, नुसतं झोपायचं.
झोप आली अरे, झोप आली? माझं काम झालं की झोपवते तुला.
तर गाईज, वरती झोपासाठी चादर टाकले.
काय पण.
खाली झोप लागत नाही तुला?
हो, लागत नाही. सुकट टाकते हो.
उन्हात टाका आले उडलंच गेलं, जसं तू वरती आलं तसं ऊनच पाहायला.
मग काय? ज्या दिवशी पण मी कपडे धुते ना त्या दिवशी पण ऊन गायब असतं. आज कपडे धुते ऊन गायब, आता सुकट टाकते तर ऊन गायब.
येईल येईल, तू खाली गेलीस ना की ऊन वरती येईल पण लगेच.
बघा त्याला काळजी माझी, माझी स्किन खराब होईल, काळी होईल ना,
काय जेवायचं काय नाही, पण वरती येईल.
त्यासाठी. काय बोलायचं.
जेव्हा तू टाकशील, सगळीकडे स्प्रेड करशील, तेव्हा ते हळूहळू त्यातले कीड
त्यात कसं आहे ते आता चांगल्या ह्याच्यात निवडल्या ह्याच्यात जाणार बघा. त्या दिवशी काय सांगितलं होतं ना मी तुम्हाला,
होते त्याच्यामध्ये डब्यामध्ये वरती येत होते, बघितलंस ना?
2-3च होते, 2-4. अहो हे सुटायचं कधी, सोडूनच दाखवणार.
हा, राहू दे, रात्र होईल.
<laughs> गाईज, मला गाठ्याने सुटत नाही, शेवटी द्यावीच लागली त्यांच्याकडे. माझी 2 मिनिटांनी नाही, सगळं मी सुट्ट ते केलंय आणि लागेल सांगायला 2 मिनिट.
2 मिनिटाची गाठ ना, 2 मिनिटाची. टाकू का?
हा टाका, मी बसवते. तसं नको, हळूहळू टाका, सांडायचं नाही.
मग कसं टाक? असं
इथं पलटी करा सगळं.
त्या दिवशी सांगितलं होतं ना गाईस की ते समोर सुकाय टाकले, किडे येतात घरात, ते आमच्या ज्वारीमध्ये किडे येऊन बसले.
35 रुपये किलोने आणलेली आहे ज्वारी, 5 किलो आणली होती चांगल्या क्वालिटीची, त्याच्यामध्ये बसू किडे. मला वाटतं ते ते घरामध्ये जे आले ना ते बरोबर सगळे ह्यातच शिरले.
वासाने आले असतात ह्यामध्ये.
हां, पहिले पहिले कधी असं वाळवलं का तू?
शेतकऱ्याच्या पोराला विचार, किती किती वाळवलंय का? ते काहीच नाही, पोत्या पोत्याने आम्ही वाळवतो.
काय वाळवतो आहे ज्वारी?
गहू, बाजरी.
का? घरी?
जेव्हा हलर झाला, हलर करून आणतात ना, तेव्हा मग धान्य वाळवून पोत्यात भरून ठेवायचं असतं किंवा कणग्यातून भरून ठेवायचं असतं.
हां, त्यात पण किडे असतात?
किडा नसतात त्यात.
मग
ते किडं कधी लागतात माहितीये का? जेव्हा सारखं ठेवून ठेवून पोत्यात ठेवून किंवा कणग्यात ठेवून आहे ना, तेव्हा किडं लागतात. असं नाही किडं लागत.
मग आपण पोत्यात कुठे ठेवलं होतं तेव्हा?
अहो सांगते आता, ते समोर सुकत टाकलं होतं ना, तेव्हा असं नाही इथं आले.
असं आहे का?
काहींना वाटतं की मी शेतात काही कामच केलेलं नाहीये.
मग तू आता किती वर्ष खेळत बसणार असे ज्वारीसोबत?
सुकत टाकली तर पाहिजे. ओके. झालं, चला.
खेळत बसली आता 2 मिनिटाचं काम.
नाही, मला मग भूक लागली आहे.
असं बसला जास्त आशी.
अरे देवा, आता तर सगळं ऊनच गेलं.
येऊ दे पाऊस, मग दोन निघाल सगळी.
धुवायची नाहीये.
चला मग.
सो गाईज, मिसळ बनवता बनवता दोन कामं लागली. एक तर आरूला झोपवायचं आणि वरती ज्वारी सुकत टाकायला गेलो होतो, तिथून आली आणि आता मी मिसळ बनवते. सो मगाशी कांदा, टोमॅटो, खोबरं त्याचं वाटण करून घेतलं आणि इथे मी मसाले घेतलेत. हळद, लाल तिखट, धना पावडर, मिसळ मसाला आणि माऊलीचा काळा मसाला घेतलेला आहे. सो कढईमध्ये तेल टाकले, गरम झालं की त्यामध्ये टाकलं आहे हा वाटण. वाटण केले. कधी कधी म्हणजे मिसळमध्ये ना टोमॅटो नाही टाकत, पण मी टोमॅटो टाकते, त्याने पण टेस्ट छान लागते. तुम्हाला जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि मस्त असा तेलामध्ये मसाला फ्राय करून घ्यायचा आणि जे आपण मसाले घेतले होते ना ते ॲड करायचे. पहिले तर मस्त असं खोबरं वगैरे जे काय असेल ना ते भाजून घ्यायचं, त्यानंतर मसाले ॲड करायचे. म्हणजे जे आपण कच्चापणा असतो ना तो निघून जातो. आता राहिलेले मसाले ॲड करू आपण त्यामध्ये. यामध्ये ना मी माऊलींचा काळा मसाला आणि गरम मसाला टाकला आहे, याने टेस्ट एवढी छान येते ना. मी प्रत्येक म्हणजे असं वाटणचे जे कालवण असतात ना, ज्या भाज्या असतात त्यामध्ये हे दोन मसाले ॲड करते. थोडा थोडाच करते कारण हे तिखट आहेत भरपूर, टेस्ट तर भरपूर येते आणि तेल सुटायला लागलं ना एकदम वेगळाच कलर दिसतो. त्यामध्ये आता मी कोथिंबीर ॲड केली आहे आणि बघू शकता तुम्ही किती छान तेल सुटते त्याला. तुम्ही पण नक्की ट्राय करा हे माऊली मसाल्यांचे. बघू शकता किती छान असं तेल सुटले. आणि अशा मला तर्रीवाल्या भाज्या ना खूप म्हणजे खूपच आवडतात.
गाईज, आपला मसाला ना बघा कसं तेल सुटले त्या मसाल्याला. आणि मग अशीच मी सांगितले की कुकरमध्ये ना मी मटकी शिजवली. मटकी शिजवायला फक्त 2च शिट्ट्या दिल्या होत्या. आता हे ॲड करायचं त्यामध्ये पाणी. मटकी शिजवलेलं पाणी ॲड केल्यावरती बघा अशी दिसते माझी मिसळ. आता याला 5 मिनिट ना छान अशी उकळी काढून घ्यायची. आणि माऊली मसाल्यांचे टाकलेत ना त्यांनी एकदम वास पण इतका छान येत होता ना. हे मला वरती बोलत होते, टेरेसवरतून आले ना तेव्हा बोलत होते की वास तर खूप छान येतोय. सो अशी सोपी साधी माझी मिसळ तयार आहे. मला
गाईज बघू शकता किती मस्त अशी उकळी आली आहे. आणि मला पातळच आवडतं, असं जास्त घट्ट वगैरे नाही आवडत, मग मी पातळच केली. आणि तुम्ही प्लेटिंग करायला घेतली, त्यांना पाव ठेवले, कांदा आणि ते फक्त थोडी उकळी आली की मग ती सर्व करायला घ्यायचं आहे.
सो गाईज, माझी मिसळ बनवून झालेली आहे. मिसळ, कांदा, फरसाण आणि पाव तर ठेवलं आहे सगळं. हो, आता पटपट मला सांगा खाऊन कशी झाली आहे.
एक नंबर.
तुम्ही खाल्लीच नाही आहे, खोटं बोलताय.
खाऊन सांगू?
मग आहे ना चांगली? खा.
रस्सा एक नंबर आहे.
हो ना. सो गाईज बघा, बघू शकता किती छान दिसते माझी मिसळ.
चमचे नाही आणले का?
अरे देवा, आणते.
हो.
लय दिवसात मी मिसळ बनवली.
चमचे घेऊन ये लवकर जा. कंट्रोल नाही होत माझं.
सो असं काय मी केलं आणि ह्यांनी जर आवडीनं खाल्लं ना तरच मला आवडतं, नाही तर मला अजिबात आवडत नाही. बनवायला सुद्धा मला आवडत नाही.
आमच्या निकोने मिसळ बनवली, रस्सा असा झणझणीत झाला आणि तिखट, एकच नंबर.
सो या काय सगळेजण आमची मी बनवलेली मिसळ खायला. खा आता पटपट सगळं पटपट. ओके. <laughs> भूक लागलेली लय, जेवायला मी पण खाते पटकन. हॅलो गाईज, सो आता आहे संध्याकाळचा टायमिंग आणि दुपारी मिसळ वगैरे खाल्ली, त्यानंतर भांडी सगळी घासली आणि मी गेले टेरेसवरती. ती ज्वारी टाकली होती ना, सुकट टाकली होती ना, ती सगळी साफ वगैरे केली, साफ केली, चक्कीमध्ये ठेवून आली. आणि तिथून आल्यानंतर माझी ते साफ करून करून एवढी मान दुखत होती ना, मी डायरेक्ट येऊन झोपले. मग झोपेतून उठल्यावरती आरूचा नाश्ता वगैरे केला आणि दुपारीच मिसळ वगैरे केली होती, त्याचा रस्सा भरपूर राहिला होता मटकीचा. मग आज काय जास्त जेवण पण बनवायचं नव्हतं, तर पाव पण शिल्लक होते. तर हे काय बोलले मला पाव नको, मला चपाती दे करून. मग मी ह्यांच्यासाठी चपाती केली, आरूसाठी चपाती केली, त्यांना जेवण वगैरे दिलं, मटकीची भाजी चपाती दिली, आरूला पण दूध चपाती दिली. मग माझं अजून जेवण बाकी आहे, मग मी जेवण वगैरे करणार, मग किचन क्लीन करणार. आणि आज मला दांडिया बघायला जायचंच आहे. मी किती दिवस जवळजवळ आता देवी येऊन कितीतरी दिवस झालेले आहे, तरीसुद्धा ह्यांनी मला एकदा सुद्धा इथल्या दांडिया बघायला नेलं नाही. आज काहीही करून ह्यांच्या मागं लागून मी दांडिया बघायला जाणारच आहे. नेणार ना?
दांडिया बघायला?
हो, चालेल.
हे नेत नाही. इथं आल्यापासून मी नोटीस करते, हे मला बाहेर फिरायला नेत नाही. मुंबईला होते ना, बरोबर बाहेर फिरायला नेते. स्वयंपाक वगैरे झाले की चल बोलायचं खाली. पण आता अजिबात नाही. इथल्या इथंच फिरा, घरातल्या घरात काय फिरायचं ते फिरा. आणि जवळजवळ ना आता 5 वर्ष झाली, म्हणजे लग्न झाल्यापासून मी एकदासुद्धा दांडिया खेळायला गेलेली नाही आणि कुठे खेळली पण नाही आहे. सो माझी इतकी इच्छा होती की इथं मला खेळायला जायचं होतं. बघू आता. आणि जास्ती तर माझी जास्त कोणासोबत ओळख पण नाही आहे की त्यांच्यासोबत मला जायला. आता मी ह्यांनाच घेऊन दांडिया बघायला जाणार आणि थोडीफार खेळी तर खेळली तिथं. सो गाईज, माझं जेवण मी घेतलेलं आहे. आता मस्त TV बघत बघत खाणार. सो गाईज, किचन वगैरे सगळं क्लीन केला, दूध गरम करायला ठेवलं आणि ह्यांनी मूवी लावलाय, तोच मूवी सगळे बघतात. आरू आता बरीच कामं ना स्वतःची स्वतः करायला लागली. मला काय सांगत नाही बरं का. तिला हाताने स्वतःच्या स्वतः खायला पाहिजे, पाणी पण तिचं तिलाच घ्यायला पाहिजे. एवढी तर आता माझी हुशार पोरगी झाली. सो गाईज, आजसाठी एवढंच. भेटून नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी त्यांनी लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.